परी, मी तुला शब्द सांगते, त्या शब्दातील अक्षरांचे ध्वनी म्हणजेच आवाज वेगळे करायचे आणि जितके आवाज आले आहेत तितक्या टाळ्या वाजवायच्या. वाजवशील? हं, ठीक आहे. पहिला शब्द तुला देते सोपा. हं, मासा.
मासा.
हां, किती आवाज आले?
दोन.
मग टाळ्या किती देणार?
एक, दोन.
Very good. दुसरा आवाज. हं, काका.
का का दोन आवाज आले.
हां,
एक, दोन.
Very good. रुमाल.
रुमाल. दोन. दोन आहे.
रू
ए रुमाल.
किती आवाज आले?
एक, दोन, तीन.
तीन आवाज आले. मग किती टाळ्या देणार?
तीन.
द्या.
एक, दोन, तीन.
ओके. भाकरी.
भाकरी. एक, दोन, तीन. तीन आवाज आले.
हां, मग किती टाळ्या देणार?
तीन.
हां, द्या.
एक, दोन, तीन.
आता तुझं नाव परी.
परी. दोन आवाज आले.
कित व्हेरी गुड. किती मग टाळ्या मिळणार?
परी.